राहता शहरामध्ये साधारण 2 वर्षापूर्वी राहता शहराच्या विविध ठिकाणी शासनाच्या निधीतून CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. अर्थात हे शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची व चांगली गोष्ट आहे. अर्थात राहता शहरात CCTV कॅमेरे बसवण्यापूर्वी राहता शहराच्या सभोवताली असणारं पिंपळस, आस्तगाव, एकरुखा या गावामध्ये CCTV कॅमेरे बसवल्याचे परिणाम निश्चितच चांगले दिसून येत होते. म्हणून या गोष्टीचा पाठपुरावा शासन दरबारी आम्हीसुद्धा केला होता. त्याचीच प्रचिती म्हणून राहता शहरामध्ये हे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. परंतु असे लक्षात येते की हे CCTV कॅमेरे बसवल्यापासून राहता शहरातील गुन्हेगारी अथवा अवैध धंदे याच्यावरती चाप बसलेला आहे अशी परिस्थिती दिसून येत नाही. वास्तविक शासनाने इतका मोठा खर्च केलेला आहे. हा खर्च केल्यानंतर या CCTV कॅमेऱ्यांसाठी एक मध्यवर्ती कंट्रोल रूम असायला हवी होती. राहता शहरात या CCTVची कनेक्टिव्हिटी राहता पोलीस स्टेशनला देण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशनला मनुष्यबळाची कमी, त्यात अधिकाऱ्यांची वारंवार होणारी बदली, यामुळे ज्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे त्या गोष्टींकडे निश्चितच लक्ष देण्यात येत नाही. चांगले अधिकारी येतात व थोड्याच दिवसात बदलून जातात अशी राहता शहराची परिस्थिती. आत्ता नुकतेच शिर्डी शहरामध्ये सिरियस ऑफेन्स घडला तर राहता शहराचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना शिर्डीला बदली देण्यात आली. जर अशा प्रकारे राहता शहरात येणाऱ्या चांगल्या अधिकाऱ्यांना तात्काळ बदलून इतरत्र नेण्यात येत असेल तर राहता शहरसुद्धा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तितकंच महत्त्वाचं आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाही. राहता शहरात हे जे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत त्यांचे ठिकाणं यांची पुनर्चिकित्सा करणं अतिशय गरजेचं आहे. आजपर्यंत माझा वैयक्तिक अनुभव आहे, सुरुवातीच्या काळात राहता बस स्थानक परिसरामध्ये एक अपघात घडला. त्या अपघाताची सत्यता पडताळणी करण्यासाठी ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो तर त्यावेळी समजलं की अद्याप CCTV कार्यान्वित करण्यात आलेले नाही.
त्यानंतर 4 ते 5 जानेवारीच्या दरम्यान रात्री राहता बस स्थानकाच्या पाठीमागून कचरा टाकण्यासाठी 2 बॅरल्स ठेवण्यात आले, ते चोरी गेले. त्याचाही तपास होऊ शकला नाही, कारण CCTV बंद असल्याबाबत समजले. वीरभद्र मंदिर परिसरातून सायकल चोरी गेली, तिचाही तपास लागू शकला नाही. अर्थात हे CCTV कॅमेरे बसवत असताना ते शहराच्या सर्व बाजू सुनिश्चित करतील, सुरक्षित करतील अशा ठिकाणी बसवणं गरजेचं आहे. सोबतच CCTV कॅमेरे सदैव चालू असले पाहिजे. CCTVसाठी एक स्वतंत्र कंट्रोल रूमची गरज आहे. या देशात तरुणांना नोकऱ्या नाही, मनुष्यबळ भरपूर उपलब्ध आहे, परंतु ज्यांच्यावरती कामाचा लोड अतिरिक्त आहे त्यांच्यावरच अशी ही जबाबदारी सोपवली जाते. त्यामुळे लाखो करोडो रुपये खर्च केलेला हा कुचकामी ठरत आहे. वास्तविक बघता या CCTV कॅमेऱ्यांसाठी एक कंट्रोल रूम असायला हवी, ती 24 तास कार्यान्वित असायला हवी आणि त्या कंट्रोल रूममधून जर राहता शहरामध्ये जर कुठे अनुचित प्रकार घडत असतील तर त्यांची चौकशी होण्यासाठी, त्याची तहकीकात होण्यासाठी संबंधित एजन्सीला ते फुटेज पाठवणं गरजेचं आहे. परंतु राहता शहरात CCTV बसवलेले असूनही कुठल्याही प्रकारे अवैध धंद्यावरती कार्यवाही करण्यात आलेली नाही अथवा त्या प्रणालीत ते मिळून आले असं काही दिसून येत नाही. तरी माझी राज्य शासनास माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पंतप्रधान महोदय आणि तसेच राहता शहराचे, राहता परिसराचे आमदार नामदार विखे साहेब यांनासुद्धा विनंती आहे की CCTV कॅमेऱ्यांसाठी एक स्वतंत्र कंट्रोल रूम असायला हवी, ती स्वतंत्र असायला हवी, ती पोलीस स्टेशनच्या अंतर्गत नसावी, तरच या गुन्हेगारीवरती या भविष्यकाळामध्ये योग्य निर्बंध होतील व राहता शहर सुरक्षित राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.